नमस्कार मित्रांनो.
तुम्ही मासेमारी किंवा मत्स्यपालन करताय का? तर तुम्हाला माहीत आहे का की सरकार तुम्हाला प्रधानमंत्री मत्स्य संजीवनी योजनेतून आर्थिक मदत देऊ शकते? आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने या योजनेबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. योजना काय आहे? प्रधानमंत्री मत्स्य संजीवनी योजना ही शेतकरी आणि मत्स्यपालन करणाऱ्यांसाठी बनवलेली आहे. यामध्ये सरकार विमा आणि आर्थिक सहाय्य पुरवते. मुख्य फायदा म्हणजे जर मत्स्यपालनात अपघात, रोग किंवा नासधूस झाला तर सरकार नुकसान भरपाई देते. पात्रता आणि लाभ. ही योजना खालील लोकांसाठी आहे: ज्या लोकांचे मत्स्यपालन उद्योग आहे, ज्यांची नोंदणी सरकारकडे आहे, अठरा ते साठ वयोगटातील नागरिक आहेत. लाभ: वार्षिक प्रीमियम सरकार भरते, रोग, आपत्ती किंवा नुकसान झाल्यास भरपाई मिळते, छोट्या शेतकऱ्यांसाठी विशेष सवलत. ऑनलाईन अर्ज कसा करावा? ऑनलाईन अर्ज करण्यासाठी एक, सरकारी फिशरीज विभागाची वेबसाईट उघडा. दोन, रजिस्ट्रेशन करा, आधार प्लस फोन नंबर वापरून. तीन, पात्रता तपासून अर्ज सबमिट करा. चार, सरकारकडून आपल्याला नोटिफिकेशन येईल. टिप: अर्ज करताना ऑफिशियल वेबसाईट वापरा, फेक वेबसाईट्सपासून सावध रहा. तर मित्रांनो, ही होती प्रधानमंत्री मत्स्य संजीवनी योजनेची माहिती. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर नक्की लाईक करा आणि DIGITAL MAULIला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही मत्स्यपालन करता का?